Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. अशा प्रकारे आम्ही आज लावलेली आहे पोपटी.
अरे ते तुझ्याकडे
चेक करा बघा झाली आहे काय. अशा प्रकारे ही आमची पोपटी झालेली आहे.
पाणी शिंपडल्यावर समजत आहे.
हे ब्राह्मण आहे वाटतं. आणि अशा प्रकारे पोपटी झालेली आहे. तर दोन तीन
बस, थंड नको करू.
दोन तीन लोकांची प- त्याच्यामध्ये रेसिपी आहे. एक कोकणातली आहे आणि एक इकडे महालन विभागातली आहे.
एक
कोकणातले पण आलेले तिकडे प्रथमेश गुरव.
एक खानदेशची आहे.
आणि खानदेशातला कोण आहे?
हे खानदेश खानदेश.
हा, ही ही खानदेशातली आहे.
आमची माणसं पोपटीसाठी तयारीतच आहेत.
चला गो. हाय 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 हाय.
कर सध्या नाही, काय नाही होणार. मी करू.
आम्हाला तर खूपच मज्जा वाटते. असं वाटतं पोपटी कधी खातोय.
आगे आगे हाणतर, हाणतर, हाणतर. हा, बस चल.
त्याने आधीच सांगितलेलं.
हा? ए,
हे वरती, या वरती एवढी घ्या, उचलाल कशी?
हे ब्लॉग मध्ये बोलते झाड बीड माझी तोडालो.
उचलायला काय नाही, न्यायची आहे का वरती? मटका दाखवायचा.
ए थांब, ए थांब थांब.
यतीन थांब जरा.
काढू काय?
हा गोटूच बोलते. यतीन, यतीन काढ. नाही न्यायचं ना. ओत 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 भाऊ.
काय आला?
व्हिडिओ. चला आता टाका. उतर नको हाताने, कशाला हे पडल.
वर कोणाच्या तसंच काढायला लागतं. सगळे हात हात घाल, हात घाल. हे घे.
आई बाबा नो, नाचू नका ना इथून.
अरे सतीश, हे घे. हे बघ, असं हे कर. असं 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 काढ. पीस करतो. नक्की आहेत का ते? ती व्हेजची आहे ना, ती ती व्हेजवाली आहे.
अरे फोडू नको ती.
अरे पण ती व्हेजची आहे हो.
ती मोठी आहे, ती मोठी आहे ऍक्च्युअल मध्ये. मीच टाकली.
फोडून काढ ना ते. हे घे आणि त्यातलं हे घे.
खूप खमंग असा वास सुटलेला आहे.
अशा प्रकारे पोपटीतले
आणि हे मडकं सुटलेलं आहे. वा वा वा.
सर्व काढत आहेत प्रणित Virkud.
वा वा, एकच नंबर. मग कोणताही वार असू दे, एकदम म्हणजे ते आधी इच्छुकच असतात खाण्यासाठी.
खाण्यासाठी इच्छुक असतात.
मला वाटतं तू फिरव.
अरे सिम्बा पण तिकडे धावत आहे. सिम्बा सीमा सिम्बा सिम्बा ते बाबा बघे चिकन खातायत.
सॉरी यार. नाही, हाय हाय जाम.
अशा प्रकारे पोपटी रेडी झालेली आहे आणि ही आहे व्हेज पोपटी.
ही व्हेज आहे, ही नॉन व्हेज आहे.
पाणी मारायला लागेल ना.
असं जरा मजा असते.
अरे हे काय माहिती काय?
Bye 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 bye.
पाणी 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 आण, पाणी.
अशा प्रकारे पोपटी रेडी आहे. पोपटीवर झालाय हमला. अरे तोंड तरी वरती करा, एवढे बिझी झाले ते पोपटी खाण्यात.
खूप छान, एक नंबर.
छान.
मका कच्ची हे असेल काय असेल?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.